नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझी आजची रेसिपी आहे पिझ्झा पराठा. खास करून मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं मीठ टाकूया, थोडं तेल टाकूया. आता नेहमी जसं आपण चपातीसाठी पीठ भिजवतो तसंच भिजून घ्यायचं आहे. पीठ भिजून घेतलेलं आहे. आता आपण वरती झाकण ठेवूया, दहा मिनिटं याला बाजूला ठेवूया. ते दहा मिनिटं आपलं पीठ भिजलेलं आहे. थोडं तेल टाकून आपण एकदा मळून घेऊया. आता इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता आपण एक पिठाची गोळी करून घेऊया. इथे मी गव्हाचं सुकं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात गोळून घेऊया. आता ह्याची चपाती लाटून घेऊया. इथे मी चपाती थोडीशी जाडसर लाटून घेतलेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तशीच अजून एक चपाती लाटून घेऊया. त्याच मापाची अजून एक चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता सेम त्याच आकाराची मी अजून एक चपाती लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपण घालूया टोमॅटो केचप, मेयोनीज घालूया, चमच्याने असंच थोडं पसरवून घेऊया. आता याच्यावरती मी ते भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, कोबी, कांदा, गाजर, हिरवी मिरची आणि सिमला मिरची. तर थोड्या थोड्या भाज्या घालूया. कोबी घालून घेऊया, सिमला मिरची, गाजर सर्व मी बारीक चिरून घेतलेलं आहे, कांदा.
थोडी हिरवी मिरची, मुलांना देताना थोडी कमी वापरा. चवीनुसार मीठ घालूया, थोडं लाल तिखट, थोडी धणे पावडर, थोडी जिरे पावडर. आता घालूया ओरेगानो, आता घालूया चीज. आता याच्यावरती दुसरी चपाती ठेवूया. छान हलक्या हाताने प्रेस करूया. थोडं लाटणं फिरून घेऊया हलक्या, एकदम हलक्या हाताने. आता आपण हे तव्यावर शेकून घेऊया. इथे गॅसवर तवा तापलेला आहे, थोडंसं बटर घालूया. आता याच्यावरती पराठा ठेवूया. मध्यम आचेवरती व्यवस्थित भाजून घेऊया. थोडंसं वरून सुद्धा बटर लावूया. पराठा परतून घेऊया. दोन्ही बाजूने आलटून पलटून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. सर्व बाजूने व्यवस्थित कावीलत्याने दाबून भाजून घ्यायचा. आता मी ते आलटून पालटून व्यवस्थित पराठा शेकून घेतलेला आहे. सर्व बाजूने व्यवस्थित भाजलेला आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण पराठा कट करून घेऊया. आपला पिझ्झा पराठा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.